नमस्कार शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचनाचा इयत्ता पहिलीसाठीचा जो पहिला पाया आहे तो म्हणजे आपल्याला इंग्रजी वर्णमालेचे Phonics समजले पाहिजेत. आणि त्या Phonics बरोबरच विद्यार्थ्यांना शिकवताना आज आपला हा व्हिडिओ विद्यार्थ्यांचं लेखन आणि त्यासोबत Phonics हे त्यांना दोन्ही समजले पाहिजे, अशा प्रकारे आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहू, बघा ह्याला ABCD असं न म्हणता ह्याला आपल्याला ॲ असं सांगायचं आहे. आपल्याला फक्त विद्यार्थ्यांना याचे आपल्याला Phonics शिकवायचे आहेत. प्रत्येक वेळेस ABCD असं न शिकवता किंवा एचा साऊंड ॲ असं न सांगता डायरेक्ट आपण ए ॲ असंच म्हणणार आहोत. त्यानंतर ब, त्यानंतर क, ड, ए, फ, ग, ह, ई, ज, क, ल, म. याचा म असा उच्चार न करता म असा उच्चार करायचा. न याचाही उच्चार न असा न करता न असा उच्चार आला म्हणजे आपली जीभ आहे ती टाळूला लागली पाहिजे. थोडंसं आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो. आ, प, क्व, र, स, ट, अ, व, व, स. याचा उच्चार एक्स असा न करता क्स किंवा क्स असा होईल. य, झ.